नमस्कार, माझं नाव पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, सासवड पोलीस स्टेशन. आगामी जो आपला उद्या जो सण आहे दत्त जयंतीचा, त्यानिमित्त नारायणपूर येथे मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी होते. त्या अनुषंगाने सासवड पोलिसांकडनं एक बंदोबस्त योजना आखण्यात आलेली आहे. त्या कामी एकूण एक 10 अधिकारी व 70 पोलीस अंमलदार, त्यात वाहतूक अंमलदार व होमगार्ड यांचा समावेश आहे. त्या कामी आम्ही जे वाहतूक आहे त्याचं डायव्हर्जन आम्ही नियोजित केलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही कापूरहोळ फाटा इथून जड वाहनाला बंदी केलेली आहे. तसेच आपल्या सासवडमधील जो करास्वाद हॉटेल आहे सासवड कोर्टाच्या इथनं, त्याला आपण बाहेर निघून वीर मार्गे ते सारोळ्याला जातील. पोलिसांचं एक सेपरेट नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यात ते त्या ठिकाणी एक वायरलेस सेट आणि कंट्रोल रूम स्थापन केलेला आहे. तसेच यावर्षी अँटी ड्रोन पथक तिथे तैनात करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कोणीही तिथे ड्रोन विनापरवाना उडवू नये. तसेच दत्त मंदिर परिसरात व बाहेर योग्य तो पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. सासवडकडनं कापूरहोळकडे जाणारी जी वाहनं आहेत त्यांना पुरंदर किल्ल्याच्या फाट्याकडनं डावीकडे वळून पुढनं राईट डायव्हर्जन घेऊन पुढे डायरेक्ट नारायणपूर मंदिराच्या पुढे जाऊन पुढे कापूरहोळकडे जाता येईल. तसेच कापूरहोळकडनं जी हलकी वाहनं आहेत त्यांना कापूरहोळकडनं नारायणपूरकडे येताना नारायणपूरजवळ नारायणपूर आश्रमाच्या समोर 2 पार्किंग करण्यात आलेलं आहे. तसेच नारायणपूर मंदिराकडनं डायव्हर्जन घेऊन वर पोखर मार्गे त्यांना कोडीत मार्गे सासवडकडे येता येईल. नमस्ते.